मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील झोपाळा गेला उडून या पाठाचा अभ्यास करणार आहोत. मुलांनो, इथे एक चित्र आहे. ह्या चित्रात तुम्हाला काय दिसत आहे बरं? या चित्रामध्ये तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये दोन बेडूक आहे आणि ते एका वेलीसोबत काहीतरी करत आहेत. तर ठीक आहे, तर त्या ते नेमकं काय करत आहेत तेच आपण या गोष्टीतून बघणार आहोत. आज मी तुम्हाला खूप छान अशी दोन बेडकांची गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला ती नक्कीच आवडेल. झोपाळा गेला उडून. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबास बांधली. तर एक तळं होतं आणि त्या तळ्यामध्ये दोन बेडूक होते. तर त्यांना त्या तळ्यामध्ये दोन खांब दिसले आणि मग त्यांनी एक वेल आणला आणि त्या खांबास बांधली. वेलीचा शानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तर दोन्ही बेडकांनी एक वेल घेतली आणि ती त्या खांबाला बांधली आणि मग त्याचा एक छान असा झोका तयार झाला आणि दोघेही त्याच्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली, अचानक झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटापट पाण्यात उड्या घेतल्या. आपण ह्या गोष्टीत पाहिलं की दोन बेडूक असतात आणि त्यांना पाण्यामध्ये दोन खांब दिसतात. मग ते एक वेल आणतात आणि त्या खांबाला बांधतात आणि दोघं जण मिळून छान असा झोका खेळायला लागतात. पण अचानक तो झोका उडू लागतो आणि नंतर त्यांच्या लक्षात येतं की आपण ज्या दोन खांबांना झोका बांधला होता ते दोन खांब नसून बगळ्याचे पाय आहेत. आणि मग ते त्या झोक्यावरून धपाधप पाण्यात उड्या मारतात. तर मुलांना, कशी वाटली गोष्ट? आवडली ना? अशाच नवीन नवीन गोष्टी आणि कविता ऐकण्यासाठी मराठी मातृभाषा या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.